त्या यात्रेमध्ये ही गोडशेव खायचे. आता पुन्हा तिला पुनर्जन्म मिळाला आणि अशा मोठमोठे प्रदर्शन जे भरवले जातात त्या प्रदर्शनामध्ये गुळाचे गोडशेवला फार प्राधान्य दिलं जातं आहे. नमस्कार, मी जयवंत रामदास चौधरी, राहणार देवपूर धुळे. आमचा सध्या निर्मल गुळ उद्योग केंद्र आहे. त्या निर्मल गुळ उद्योग केंद्रामध्ये मी प्रथमतः स्पेशल गावरानी गुळापासून गोडशेव तयार करतो. ही गोडशेवची प्रक्रिया अशी, बेसन पीठ आणि त्यासोबत गूळ. आपण आधी पहिला कच्चा माल तयार करतो आणि कच्चा माल तयार केल्यानंतर सकाळी 6 वाजेला पकवतो. पकवल्यानंतर ही स्पेशल गोडशेव तयार होते. याच्यामध्ये कुठली मिलावट नाही, कुठलंही पीठ नाही. आपले जे पीठ आहे ते स्पेशल बेसन पीठ आहे. याच्यामध्ये काही लोक मिलावट करतात, मका पीठ टाकतात, ते मका पीठ टाकत नाही. आणि यापूर्वी ही गोडशेव अनेक लोकांनी खाल्लेली होती. ती यात्रेमध्ये जिथं जिथं त्या छोट्या मोठ्या यात्रा भरायच्या त्या यात्रेमध्ये ही गोडशेव खायचे. परंतु आता पुन्हा तिला पुनर्जन्म मिळाला आणि अशा मोठमोठे प्रदर्शन जे भरवले जातात त्या प्रदर्शनामध्ये गुळाचे गोडशेवला फार प्राधान्य दिलं जातं आहे. आणि ही गोडशेव अत्यंत चविष्ट असल्यामुळे मी जास्तीत जास्त दिवसभरातून 100 ते 150 किलो गोडशेव ही विक्री करत असतो. त्यासोबतच माझ्या या तिळाची गुळपट्टी आहे, ही शेंगदाण्याची गुळपट्टीसुद्धा खास करून गावरानी गुळापासून तयार करतो आम्ही. नंतर या तिळाची तीळ कुटून भाजून कुटून ती गुळामध्ये पॅक केली जाते ही गुळपट्टी. त्यासोबत हा गुळ लेमन गुळ आहे. आपण जो लेमन टी पितो सकाळी, एका कपमध्ये एक वडी टाकून ती लेमन वडी टाकली की लेमन चहा होते, लेमन टी होऊन जातो. त्यासोबत ही गुळाची काकवी आहे. ही गुळाची काकवी म्हणजे आधी गुळ बनवण्याची आधी जी साळ असते ती काकवी असते. याच्यामध्ये खास करून भेंडी पावडर टाकली जाते. ती भेंडी पावडरचा उपयोग आपल्या शरीरामध्ये अनेक आजार जे असतात ते आजार बरे होतात. आणि आपल्या या शरीरामध्ये जे काही कॅन्सर वगैरे होत असतात त्या कॅन्सरला भेंडी पावडरचं बी वापरलं जातं. ती भेंडी पावडर ही वापरली गुळाची काकवी. त्यासोबत हे गुळ पावडर केलेले आहे, गुळ किसून त्याला कोल्ड केलेले आहे. हे कोल्डमध्ये या गुळ पावडर तयार करून आपण चहासाठी बनवा का दुधात वापरा. आणि त्याच्यानंतर स्पेशल आमचा हा एक गावरानी गुळ तयार केलेला आहे, याला म्हणतो आम्ही मसाला गुळ. या मसाला गुळामध्ये वेलची आहे, मिरी आहे आणि अद्रक सुंठ कुटून याला मसाला गुळ म्हणून बनवलेला आहे. या गुळाची किंमत आहे 100 रुपये किलो. या गुळापासून अनेक पदार्थ बनवले जातात. चहा फाटत नाही, दूध फाटत नाही, प्युअर गुळाचा चहा बनवला जातो. याबरोबरच माझा ॲड्रेस निर्मल गुळ केंद्र, देवपूर धुळे, वलवाडी. या गुळापासून बनवलेले पदार्थांचं पूर्ण माहिती मी या माहितीपत्रिकाद्वारे प्रसारित करीत असतो. आणि वेगवेगळ्या ज्या ज्या ठिकाणी प्रदर्शन असतात महाराष्ट्रामध्ये, तेवढ्या महाराष्ट्रामध्ये मी हे प्रदर्शन फिरत असतो आणि सगळ्या लोकांना विदाऊट केमिकलवाले गुळ त्या लोकांना पुरवत असतो, खाऊ घालत असतो. कुठलंही केमिकल टाकत नाही. गुळात आणि साखरमध्ये फरक असा आहे सर की साखरमध्ये सल्फर टाकले जाते. सल्फरमुळे अनेक आजार तयार होतात, साखरमुळे अनेक आजार तयार होतात. त्या शुगरमुळे प्रॉब्लेम लोकांना साखर सोडावं लागते. ते साखर सोडण्यासाठी खास करून हा सेंद्रिय गुळ बनवलेला आहे. याच्यामध्ये भेंडी पावडर टाकल्यामुळे याच्यात सल्फर नाही.
साखर नाही, म्हणून हा विदाऊट केमिकलचा गुळ ज्या ज्या लोकांना शुगर आहे ते लोकंसुद्धा याचा चहा पितात. आणि चहा पिण्याचे एक सगळ्यात महत्त्वाचं टेंडन्स असं आहे की बिना दुधाची जर चहा पिली, कोरा चहा म्हणतो आपण, तो कोरा चहा जर पिला तर याला कुठल्याही प्रकारचं शुगर असू द्या, त्यांना शुगर बी वाढणार नाही, एवढी गॅरंटी. कारण याच्यामध्ये जी भेंडी आहे, ती भेंडी पावडर ही आपल्या नर्मदा किनारी रानामध्ये साधारणतः 9 ते 10 फुटाचं ते झाड आहे, त्या झाडापासून ती भेंडीचं पावडर तयार केली जाते आणि त्या भेंडी पावडर टाकूनच हे गूळ तयार करतो आपण. तर मी माझी एक विनंती आहे की माझ्या बनवलेली जी गोडशेव आहे त्या गोडशेवचा आस्वाद सगळ्यांनी घ्यावा आणि मी विदाऊट केमिकलचे जे सगळे गुळापासून बनवलेले प्रॉडक्ट आहेत ते सगळ्यांनी घ्यावा, सगळ्यांनी हेल्थ राहावा. आणि आता स्वतः प्रत्यक्ष मी सगळ्यांना गॅरंटी देतो की आधी चहा प्या, चहा फाटला किंवा चहा खराब झाला तर पैसे द्यायचे नाही, एवढी गॅरंटी देतो. आणि मी त्यापासून बनवलेले हे जे शेंगदाण्याची चिक्की, याच्यापासून अनेक फायदे. गूळ आणि शेंगदाणे जर खाल्लं तर रक्त वाढतं, हिमोग्लोबिन वाढतं. याच्यासाठी हिमोग्लोबिन वाढण्यासाठी गुळाची काकवी आणि गुळ शेंगदाणे हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळे सगळ्या लोकांनी या हेल्थ प्रोडक्शनला आणि बिना केमिकलवाल्या प्रोडक्शनला सगळ्यांनी स्वाद घेतला पाहिजे असं मी विनंती करतो. धन्यवाद.